हे बघा किती पाऊस पडतो, जाम पडतो पाऊस. सर्व भिजून गेले, पाणी जमा झाले बघा इकडे. हाय मैत्रिणो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर तुम्हाला मी दाखवते मी आज काय करते. सॉरी, हे बघा, कोणचईचे दोन तुकडे आहेत माझ्याकडे. ते काल पाहुणे आलेली, तिने दिले. ते आता मी कापून घेते आणि शिजवते त्याला. ती बोलले शिजवून खा. तर हे मी आता तुकडे त्याचे करते, कापते आणि शिजवते. तर असे हे दिले, त्याला मी कापून घेते. तर इथे मी असे कापून घेतले, बघू शकता. असे तुकडे केले त्याचे मस्त असे, बघू शकता. कापून घेतले आणि त्याला मी आता शिजत करते. मी आता कापून घेतले आणि जाते गॅसकडे, शिजत ठेवते त्याला. शिजल्यानंतर तुम्हाला मी दाखवते कसे. बघा, मस्त असे कापून घेतले तुकडे लहान लहान, मस्त सफेद सफेद वाटतात मस्त. मी काढून घेतले गरमागरम, बघू शकता गरम आहे त्याच्या. त्याला थंड होऊ देते. शिजले, बघू शकता मस्त असे गरम गरम. तर थंडे झाल्यावर दाखवते असं मस्त. इथे आता थंडी झाली, बघू शकता थंडी झाले. तर आता आम्ही खाऊन घेणार. खाणार ना?
खातो. खाऊन बघतो.
साफ करून, ते वरचं सगळं साफ करून नंतर खाऊन घेतात. मी पण एक घेते, हे घेते मी. मस्त साफ करतात, आता खाऊन घेतात, बघू शकता. सरस्वती गेले तिकडे बाहेर, पोरांच्या बरोबर खेळते तिकडे, पोरं ओरडतात तिकडे.
सरस्वतीच्या पप्पाला बघू शकता, साफ करून खायला लागला, तर मी पण साफ करून खाऊन घेते. रात्री झाले, बाहेर दिसत नाही. खाऊन घेते. मस्त लागतं ना? मस्त लागतं.
दिसेल.
<laughs> तर आता खाऊन घेतात. तर आता आमचं जेवण पण झाले आणि कोणचंही खाऊन झाले बघा. सरस्वतीला दोन बाकी आहे, सरस्वतीच्या पप्पाने खाले. आणि पाऊस पण जाम पडतो इकडे, बाहेर पाऊस पडतो. अंधेर झालंय, दिसत नाही. हे बघा किती पाऊस पडतो, जाम पडतो पाऊस. सर्व भिजून गेले, पाणी जमा झाले बघा इकडे. आणि इकडे पण, इकडे अंधार आहे, नाही दिसत. इथे थोडं दिसतं बघा. जाम पाऊस पडतो. जाम पडतो पाऊस. पाऊस पडायला लागले तर थंडी पण जाम लागते आता. थंडी पण लागायला लागले. परत आला जास्तच पाऊस. इकडे पण पडतो जाम. सर्व भिजले इकडे. हे बघा. खाली भिजून गेले. सर्व भिजले होता इथपर्यंत. हे जाम पडतो, थंडी पण जाम लागते. आणि म्हणून तिकडे बसले गाडीच्या आतमध्ये शिरून <laughs> पावसामुळे. बघा ना कसं पाऊस.
पाऊस पण पडायला लागले इकडे आणि सरस्वतीच्या पप्पा तिकडे आणि आमच्या कोणचंही पण खाऊन झाल्या आणि जेवण पण झाले संध्याकाळचे. आणि पाऊस पडतो त्याची मजा बघता आता मी मस्त असं बसून बसून बघता. तिकडे पाऊस जाम पडतो, पहिले कमी पडत होता, आता आला जास्तच. तर व्हिडिओ पसंत आला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Bye bye.